दिनांक चार ऑगस्ट रोजी रामकुंड येथे काल सर्पयोग पूजेसाठी आलेला तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती. प्रशासनाने युद्ध पातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक परिश्रम घेतले, परंतु गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात असल्याने त्याला शोधण्यास अपयश मिळून आला. दिनांक सहा ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास महाड सांगवी येथे लोखंडी रेल्वे पुलानजीक गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये त्याचा मृतदेह हा तरंगताना मासेमारी करणाऱ्यांना आढळून आला. स्थानिक नागरिक व शेतकरी अरुण खरात, भालचंद्र गोडसे, रघुनाथ गोडसे, समाधान पेखळे, नारखेडे बाबा यांनी तात्काळ आडगाव पोलीस ठाण्याला घटनेची माहिती दिली असता अग्निशामक व आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिरजे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह बाहेर काढण्यात आला. यज्ञेश पवार, वय वर्ष एकोणतीस, राहणार ओझर असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीत इंजिनियर या पदावर काम करत होता. आंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेल्याने तो पाण्यात बुडाला होता. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्याला बाहेर येता आले नाही. या घटनेने नातेवाईकांमध्ये व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.